कोरोना आला आणि त्यानंतर प्रत्येक जण फिटनेस, तब्येत या सगळ्याच्या बाबतीत जागरूक झाला. डाएट, वर्कआउट असे शब्द ज्याच्या त्याच्या तोंडून यायला लागले. या सगळ्या प्रकारात पुरुष आणि महिला यापैकी आघाडीवर नेमकं कोण आहे या संदर्भातला एक रिपोर्ट पुढे आलेला आहे. आपण बघूया रिपोर्टमध्ये असं काय आहे.
Diet, calories, workout, fat burning हे सगळे सध्या परवलीचे शब्द झाले. कोरोना काळात तर वाढलेली वजनं आणि सुटलेली पोटं याचीच सगळीकडे चर्चा. मग त्यासोबतच आले व्यायामाचे नवनवीन फंडे आणि वजन घटवण्याचं फॅड. एकूणच काय तर जास्तीत जास्त लोक आता हेल्थ कॉन्शियस झालेली पाहायला मिळत आहेत. पण यामध्ये आघाडीवर कोण, स्त्रिया की पुरुष? आरोग्य मंत्रालयाचा अहवाल काय सांगतोय पहा. देशातील छत्तीस पॉईंट एक टक्के महिलांचं वजन त्यांच्या बायोमास इंडेक्सपेक्षा जास्त आहे, तर वजन जास्त असलेल्या पुरुषांची देशातली टक्केवारी आहे एकतीस पॉईंट एक टक्के. आता तुलनेनं महाराष्ट्रातली टक्केवारी काय सांगते तेही पहा. वजन जास्त असणाऱ्या पुरुषांचं महाराष्ट्रातलं प्रमाण आहे चोवीस पॉईंट चार टक्के आणि महाराष्ट्रातल्या महिलांचं हेच प्रमाण पुरुषांपेक्षा कमी म्हणजे तेवीस पॉईंट चार टक्के आहे. म्हणजे वेट लॉसच्या स्पर्धेत महाराष्ट्रातल्या स्त्रियांनी चांगलीच बाजी मारलेली दिसते. हा पण महिलांनी हुरळून जाण्याचं काहीही कारण नाही, कारण हे झालं फक्त शहरी भागातलं प्रमाण. आता महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या महिला आणि पुरुष आपल्या वजनाबाबत किती जागरूक आहेत तेही पाहूयात. शहरी भागातल्या एकोणतीस पॉईंट सहा टक्के महिला स्थूल असल्याचं निदर्शनास आलंय, तर ग्रामीण भागातल्या फक्त अठरा पॉईंट तीन टक्के महिला स्थूल आहेत. दुसरीकडे वजन जास्त असणाऱ्या पुरुषांचं शहरातलं प्रमाण आहे अठ्ठावीस पॉईंट नऊ टक्के, तर ग्रामीण भागात फक्त एकवीस पॉईंट तीन टक्के पुरुषांचं वजन प्रमाणापेक्षा जास्त आहे. म्हणजे स्थूलत्वाचं प्रमाण ग्रामीण भागापेक्षा शहरी भागात जास्त पाहायला मिळतंय आणि याची कारणं नेमकी काय आहेत तेही ऐका.
स्त्रियांमध्ये तसंही त्यांची फिजिकल स्ट्रक्चरच असं असतं की त्यांच्यात काही भागात obesity अनिवार्य आहे. एकदा प्रेग्नन्सी झाली, दुसरी प्रेग्नन्सी झाली, अनिवार्य आहे काही प्रमाणात. आपण आपली जेवणाची थाळीच बदलून टाकली आहे. ती गेली आपली थाळी होती, डावीकडे उजवीकडे पोळी भाजी सॅलड ताक, हे साधं जेवण जाऊन आता आपण पण त्याचे नवीन जंक फूडचे शिकार होत चाललो आहे.
जीवनशैली बदलते, धावपळीच्या जीवनात आहार बदलतोय आणि अनेक आजारांना आमंत्रण मिळतंय. अगदी कुटुंबातली लहान मुलं सुद्धा या स्थूलत्वातून सुटलेली नाहीयेत.
पर्टिक्युलरली शहरांमध्ये आता काय झालं आहे, नवरा बायको दोघंही नोकरी करतात आणि त्यांना एक किंवा दोन मुलं असतात आणि दिवसभर ते मुलांपासून दूर असल्यावर संध्याकाळी आल्यावर मुलांचे डिमांड्स पूर्ण केल्याशिवाय दुसरा दिवस उजाडूच शकत नाही आणि म्हणून मग ते मा जंक फूड मागवतात आणि कुठे खेळायला जागा नाही, काही त्यांना शारीरिक श्रम नाही. टी व्ही किंवा कॉम्प्युटर किंवा क्लासेस जे काय आहे ते बसूनच आहे. तर चाइल्डहूड obesity अति वेगाने वाढते.
पण असं असलं तरी गेल्या काही वर्षात लोक जागरूक झालेले दिसतात. आपल्या वजनाबाबत आणि एकूणच आरोग्याची काळजी घेणाऱ्यांचं प्रमाणही वाढतंय. अर्थात हे आम्ही नाही तर अहवालातील आकडे बोलतायत. पण काही का असेना, अहवाल समाधानकारक आहे एवढं नक्की. सरिता कौशिकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.